हॉस्पिटलला आलोय आता बघा. इकडं हॉस्पिटलला बाळ बघण्यासाठी कोण कोण आलंय दाखवतो. पूजा कधी आली तू?
आम्ही लय वेळ झाला, तुम्ही यायच्या पुढे चालू.
होय, पूजा आली. पांडू कुठे?
त्यांनी कुठे गेलेत काय माहिती.
इकडं मॅडम पण आल्या त्या. मॅडम आता आमच्याच झाल्यात फॅमिली मेंबर, विषयच नाही त्यांचा. काय काय कधी आले? संकट आला काय तुम्ही? समजे संकट आला होय. एवढ्या बाळ कुठे आहे? बाळ आपलं बाळ कुठे आहे?
तुला पाहिजे चॉकलेट.
बघितलं ना? दुर्गा मावचा गन पावडर करून आणले बघा मी. प्रियंका,
ते मला लय बोलते माहिती का?
तर सकाळ त्यांना प्रियंकाला इथं सोडलं होतं. मी गेलतो परत पाहुणं आई मी गेलो, आता आले ते. त्यांना बळच का दम देऊ देऊ वड्या खाया घालते ते? काय इडली वय थावा इडली.
म्हणजे परत तिथं कमी पडू नाही म्हणून विचारते या.
अरे 5 वाजल्यापासून समजायला सांगते वड्या केल्या वड्या केल्यात.
कॅमेरा चालू म्हणून तसे म्हणले का तुम्हाला?
मॅडम
लय भारी झाल्यात वड्या पण.
त्याच्यामुळं मग म्हणले
तुम्हाला काय सांगितले नाही?
मला नव्हतं माहिती.
वड्या खाणार आहे का नाही तुम्ही दोघं?
ऐका की सकाळी राणी, ऐका की होय.
बया तुझ्यामुळं झालं सगळं. तू काय म्हणले खाणार नाही.
मी गिळू का नरड्यात ती खाली?
बाबा
सकाळी राणीने काय केलं माहितीये का?
होय.
हा
दम देऊ सकाळी सकाळी इडली घातली, बोलू बोलू इडली खायला घातली.
हा ना,
हा सकाळ
तोंडात माझ्या वडी गिळू का म्हणू ह्यांना?
आता काय झालं?
लय भ्या वाटायला लागलंय मला आता.
भाऊजन फक्त घेतलं.
हो का?
मी म्हणलं सागर बाया, ते म्हणले ते नाही खात, म्हणून मी विचारायला ह्यांनी मला काय माहित कॅमेरा चालू केला आणि म्हणतात दम टाकते.
कसं आहे अवघड आहे बाबा लय.
टाकूनच
उठ की चल.
वड्या केल्या तर किती नटती उड्या हाणतीन का? परत त्याला विचारते कशा झाल्यात.
मला हौस नाही आली, मला भूक लागली.
मला सांग, फोटो पाठवलाय जिंतीच्या ताईला आणि खाली म्हणते कशा झाल्या सांगा. तुला काय कळलं? तिने काय खाल्ली का? खराट म्हणा ये नाही, गुळमट म्हणा ये नाही, तिखट म्हणा ये नाही, कसं व्हायचं?
एकच नंबर झाली.
हा आता तुम्ही खाऊन बघितलं म्हणून जमतंय. पांडू जेव्हा बसलाय जाऊ त्याला नेऊन वेळेला द्या हजरा.
परत अजून अजून
आणि तिच्या मैत्रिणीच उद्या लगीन आहे, कोणीतरी तिला पावा.
ते हरण वरडतंय तुमचं.
प्रियंका कशाला ही कुत्रा आणलं ग? कुठनं आणलंय तो? डोक्याला ताप गाड्या समधीकड फिरवती ती कुत्र ती.
ए तू कुत्रा आहे, तुला हरणाचा रंग दिला.
हो प्रियंकाचं कुत्र हे बघितलं का?
जिथं जाईल तिकडे सांगत.
त्याला वाटतं मी ससाय काय का हरण. अरे आपला आवाज कसला येतोय? आपला कुत्र्याचाच आवाज येतोय.
मी लय हसली या गोष्टीला.
नाही नाही ती बघ ना आता बोकल्या तक
वरण म्हणते ते काळ नाकाचे.
बोकल्या आवाज कसला येतोय? कुत्र्याचाच येतोय ना. मग आपण कुत्रा ही सिद्ध झालं, त्यात आपलं काळ तोंड पुरलं समजा पांढरं पाठीमागचं.
मग काय मार्गन पुढं
लय अवघड आहे ते कुत्रा आहे, त्यांनी सिद्ध करून घेतलं. जावा दमाने.
नाहीतर अजून दोन तीन फोन करते मामी वड्यासाठी बघा.
काय रे बा आता 12 वाजले, आता असतो का कुठं तरी जगाच्या अखेर माझी पण लेकरं. ए झोप बाबा, चल चला.
मम्मी बोलले तुम्हाला लय छान झालं वड्या.
झालं ना, खाल्ल्या तर दोघ्या मावा झोपला माझा.
खाऊन बघा. मम्मीने चपातीच नाही केली खायला.
शेवटी वरण टाकलं मग ह्यांनी म्हणलं वड्या कर यायच्यात म्हणून. मग तवर दाजी आला, दाजींना डबा दिला, दाजींना जेवायला घातलं.
हा मॅडमला जेवण करतात.
मग आम्ही
बघितलं कसं चालू आहे इकडं स्वयंपाक, कारण की आता तुम्हाला सांगतो तिकडं हॉस्पिटलला द्यायचा डबा, त्यामुळं ते करते चपात्या. <clears throat> पोरांना सकाळी केलं
झालं स्वयंपाक झाला, चपात्याच राहिल्या होत्या भाकरी खाय नाही पिठले पोळतय,
स्वयंपाक केला, चपात्या राहिल्यात फक्त, भाकरी वगैरे भाकरी नाही जमत पोरांना. आणि पीठ आताच मी दळून आणलं, बघितलं का बायकोने सकाळ सकाळ मला तुम्हाला सांगतो म्हणली उठा आणि दळण घेऊन या.
ते पोळतय. जा जातो टोपा
तर लगीन केलं म्हणले आणायच लागतंय मला, बघितलं का दुगे माव. आणि बरेच जण म्हणल्यात आम्हाला की बाबा तुम्ही रूम चेंज करा, रूम चेंज केल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला, तुम्ही उपजार येणार नाही, नाहीतर अजून तुम्ही प्रॉब्लेममध्ये जाचाल.
आंघोळ करायची जा, शिकेली जा ना बाथरूम कडे जा.
बघितलं दुग्या माव गेला बरं का.
तिनं शिकेली सांगते, तिला म्हणलं बाथरूम कडे जा.
आ गेली गेली गेली.
तिथं थांबे आले, आज जाऊ नको, पाणीच नाही.
काय नाही ती पाणी हे करत खेळत बसती या. बरं आता दुटी कशी माहिती का आमची, सांगतो तुम्हाला की आता हॉस्पिटलमध्ये आहेत पूजाची सासू, तर जायचं दुपारून आणि परत त्याला हिला सोडायचं तिथं पूजापाशी आणि सासूबाईंना घेऊन यायचं इकडं.
नाव काय माझं,
मग इथं आल्यानंतर आंघोळ वगैरे फ्रेश होतात, पाहुणे आराम करतात. पुन्हा त्याला 5 वाजता 6 वाजता आम्ही जाणार, प्रियंकाला घेऊन वापस यायचं आणि ह्यांना सोडायचं. हे रातभर सकाळ संध्याकाळ दुपार नाही. पण आज काय विषय माहिती आहे का, आज शूटिंग लावले आहे. काय
माझं तर हातपायच गळटलं, पाणी नाही ते काय.
शूटिंग लावले आज. तर आज आहेत लोंढे सर, यादव सर, हे बरेच जण आले. ते स्क्रिप्ट आपलं ऑन the spot करणार आहे मी काहीतरी, त्यामध्ये असन प्रियंका, पूजा, परत त्याला ते सर, पांडू, मी, असं एवढे जण आहे ते. होय का सोने यायचं आहे काय बघाय?
दुर्गा कुठं का पेपर चालेल 2-4 दिवसांनी येतो म्हणून. बाळ जन्मला त्याचा पहिलाच पेपर होता त्या दिवशी, चतुर्थी दिवशी.
होय काय म्हणला मग,
येतो म्हणलं 2-4 दिवसांनी.
येतो म्हणला का?
हा येतो म्हणलं.
तर येतो म्हणला मग सोन्या. तर त्याचं पण पेपर चालू आहे तिकडं.
आले आले तिला धुवून आले मी, शिकेले ते.
काय चालू आहे का तिकडं?
ये चल इकडे.
लय आता इथं तर लय वेळ मी थांबलो फिमलो, तर हे गोड बोलून बोलून मला म्हणून चपात्या लाटा की तुम्ही चपात्या लाटा, म्हणून आपलं काय करायचं आता माहिती आहे का, तिकडं जाऊन बसायचं, नाही तर लय मजा येते ती बघत बघतच काय म्हणेन दळण आणायला लावलंय, लाडाला येते लय.
बरं इथं थांब, पाणी आण, पाणी आणते थांब.
हात धुवू दे मला.
बसल्या बसल्या लगेच मग ते कांदा चिरा, बटाटे, या गोष्टी असतात.
खरं सांगताय, खरं करायला लावतो मला लय वैताग आलाय नाहीतरी.
काय
तेवढं भांडे भराभर पाण्याचे बघू करताय का? मला एक तरी भांड भरून देताय का? एक तर सकाळपासून रिकाम असतं, एखादं म्हणतं भर तुला आई तर पाणी देतो भांड्यात भांडे भरून ठेवतो, नुसतंच म्हणताय. किती आपदा होती एकटीची माझी.
तुम्हाला काय समजलं नसलं सांगतो. ते म्हणते भांडी घासा, मी स्वयंपाक करते तोवर. बघितलं का अशी मजाला येते.
दोन तीन टप भरा, बादली भरा. नाही बोरला पाणी, पाणी जायचा टाइम झालाय.
मोटर जळली या, बोर बाहेर काढलाय.
ए दुर्गा चल.
<clears throat> ते बोर मध्ये मोटर बाहेर काढली आज होईल.
11 वाजले, पाणी जायला आता.
अयो लय बाबा, चला आपलं मिष्टी मारा, नाही तर ती काय करेल. आता बघितलं भांडी घासायला लावली.
खरंच माया असतं तर पाणी भरून ठेवलं असतं, पाणी जाईना.
बघितले अशी झाडावर चढवते मला. बघितले का? खरंच माया असली तुमची तर चपात्या करतान, भाजी करतान, हातपाय चोलतान, डोक्यातला वा काढतान, कपडे धुतान. खरंच माझ्यावर लय जीव आहे तर <clears throat> फरशी पुसतान. ही असले लाडाला येते. बघितले आता तुमच्याच पुढे लय लाड नाही म्हणून आपलं
खोटं खोटं सांगताय मला कांदा चिरायला लावती.
तिच्यापासूनच
दाखवा.
सावध राहायचं बाबा आपलं बायकोपासनं. कधी काय गोड बोलून आपण काय बायाचं मेंदू नाही तर आपल्याला पगडायला लगेच कुणी गोड बोललं की सावध राहायचं, सावध. आज तर सांगितलं होय बाबा बारक्या बापाचं म्हणायचं आणि गप बसायचं.
पाणी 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 बसायचं.
तर आता बस्ता वगैरे तिकडे न्यायला बांधून समजा झालं टेन्शन. आता राहिलंच 20 एक दिवस शूटिंगचं लगेच त्याची तयारी चालू आहे.
बघा ते पाणी बसायचं.
समजा व्यवस्थित आता सध्या तर चालू आहे, चालू काळानुसार. तर चला बघू अजून एक तुम्हाला मला काहीतरी सांगायचं विशेष. काय तो पॉईंट तो सांगतो मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, घरातलंच आहे.
तुला काय नाही करत. काय म्हणे पोरगी.
आता तुम्ही म्हणसान काय आहे काय नाही, असंच आहे. माझ्या म्हणजे सासरवाडा केला आहे तो सांगायचा आहे, महत्त्वाचा आहे. काय बा मग चला आता निघतो मी. प्रियंकाला घेऊन वरच्या घरी जायचं शूटिंगला, शूट करायचं. पांडू आलता मग अशी मी दळण आणायला गेलतो. वरच्या घरी बोलवलं, आंघोळ करून निघाला, फ्रेश झालो, आंघोळ केली, आता निघायचं.